नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता दत्त जयंती येत आहे, तर दत्त जयंती असल्यानिमित्ताने आपल्याला वर्षभर स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या सेवा करणं ज्यांना शक्य होत नाही त्यांनी मग दत्त जयंतीपर्यंत अशा बऱ्याच सेवा आहेत ज्यामुळे की आपल्या घरात मुला-मुलींचे लग्न जुळत नसतील किंवा मग काही पितृदोष वगैरे असेल किंवा अजून इतर कोणत्या अडचणी असतील तर त्यासाठी मग आपली कोणतीही इच्छा असेल ती स्वामी महाराज पूर्ण करतात. त्यासाठी मग आपल्याला स्वामींच्या ज्या सगळ्यात प्रभावी सेवा आहेत त्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर त्या अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत आपल्याला ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर 15 डिसेंबरला दत्त महाराजांची जे जयंती आहे त्यानिमित्ताने मग आपल्याला आपण प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी सेवा करतच असतो. तर यावर्षी देखील आपल्याला काही ना काहीतरी सेवा स्वामी महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर आपल्या आयुष्यामध्ये सुखशांती नसेल, सतत काही ना काही दुःख असतील किंवा मुलं मुलींचे लग्न जुळत नाहीत म्हणून मग आपण काही ना काही सेवा करतो. त्याचप्रमाणे मग आज ज्या काही आपण सेवा करणार आहोत तर त्या दत्त महाराजांच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आपण सेवा करायच्या आहेत. तर मग त्यामध्ये स्वामींना जी सगळ्यात जास्त सेवा आवडते ते म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाचा जप आहे. तर तो जप आपल्याला किती वेळा करायचा आहे, तर यामध्ये मग आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे आपण पारायण करू शकतो किंवा तारक मंत्र आपण अनुष्ठान करून तारक मंत्र म्हणू शकतो किंवा मग गुरुचरित्राचे पारायण आपण करू शकतो. तर श्री स्वामी समर्थ नामाचा आपण 11 माळी जप करू शकतो दररोज. ज्या पण काय आपल्या अडचणी असतील त्या अडचणी मग दूर होण्यास मदत होते. ह्या ज्या सगळ्यात प्रभावी सेवा आहेत स्वामी महाराजांच्या, ज्यांना आता गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी मग ह्या 3 तरी सेवा आवर्जून कराव्यात. तर ह्या सेवा कोण कोण करू शकतं, तर ह्या सेवा घरातील महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, आजी आजोबा, घरातील कोणतेही मुलं म्हणा किंवा मुली म्हणा कोणीही सेवा करू शकतात. आता ज्या मुला मुलींचे लग्न जुळत नाही त्यांच्यासाठी मग आईने ह्या खास सेवा करायच्या आहेत किंवा मग मुला मुलींनी स्वतःनी जरी या सेवा केल्या तरी हरकत नाही. तर मग त्या कशा करायच्या आहेत, तर मग सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ जर तुमच्याकडे नसेल तर तो ग्रंथ तुम्हाला अगोदर आणायला लागेल. तो ग्रंथ तुम्हाला जवळपास तुमच्या पूजेचं साहित्य असेल किंवा पूजेचं ठिकाण किंवा स्वामींचं मठ वगैरे असेल तिथे तुम्हाला हे पुस्तक तुम्हाला सहज भेटून जाईल. त्याचप्रमाणे मग स्वामी महाराजांचा एक फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर मग ती आपल्याला घेऊन यायची आहे आणि मग त्यानंतर आपल्याला एक जपमाळ आणायची आहे. तर मग ह्या ज्या सेवा करायच्या आहेत ह्या सेवांसाठी जास्त आपल्याला नियम वगैरे नाही, त्यामुळे मग ह्या एकदम सोप्या सेवा आहेत आणि स्वामींना सगळ्यात जास्त आवडणाऱ्या आहेत.
तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे किती पारायण करायचे आहे. आता बऱ्याच जणांचं काय होतं की दत्त जयंतीच्या अगोदर 7 दिवस चालू करतात, म्हणजेच की त्यांना 7 पारायण करायचे असेल तर मग काय करायचं आहे, दररोज एक पारायण पूर्ण करायचं आहे. ज्यांना 11 पारायण पूर्ण करायचे आहे त्यांनी मग दत्त जयंतीच्या अगोदर 11 दिवस चालू करायचं आहे. आता तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही मग वाचन करू शकता. मग त्यासाठी काय करायचं आहे, पूजा वगैरे मांडायची आहे का? आता जर तुम्ही 7 दिवस पारायण करणार असाल तर मग त्यावेळेस तुम्ही पूजा वगैरे मांडू शकता. ज्यांना शक्य होत नाही त्यांनी पूजा मांडली नाही तरी हरकत नाही. मग त्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्या अगोदर मग आपल्याला जवळपास मंदिर म्हणा किंवा मठ असेल स्वामींचं तर एक खडीसाखर आणि नारळ घेऊन जायचं आहे आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही ज्यासाठी पारायण करणार आहात किंवा ज्यासाठी स्वामींच्या ह्या सेवा करणार आहात त्याबद्दल स्वामी महाराजांना बोलायचं आहे आणि सांगायचं आहे आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेऊन मग घरी यायचं आहे. आणि मग पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे आणि एक तामण घ्यायचं आहे. तुमची जी पण काही इच्छा आहे स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि मग ते जे पाणी आहे ते पाणी मग तामणात सोडायचं आहे. आणि मग तुम्ही किती दिवस करणार आहात त्याबद्दल पण सांगायचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी कधी करणार आहात त्याबद्दल पण सांगायचं आहे. आणि मग ते जे पाणी आहे तामणातलं ते पाणी मग तुळशीला न टाकता इतर कोणत्याही झाडाला मग ते पाणी तुम्ही टाकू शकता. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय असतात. त्यामधील तुम्हाला 7 दिवसाचं पारायण करायचं असेल तर दररोज 3 अध्याय वाचन करायचं आहे. आणि मग तुम्ही 11 दिवस करणार आहात तर तुम्हाला जर 21 अध्यायाचं कसं पारायण करायचं आहे ते तुमच्या वेळेनुसार तुम्ही ठरवून पारायण करू शकता. आता बऱ्याच महिला किंवा पुरुष वगैरे काय करतात, सकाळी 1 ते 21 अध्याय वाचन करतात पूर्ण, म्हणजे त्यांचं एक पारायण पूर्ण होतं. आणि संध्याकाळी 1 ते 21 अध्याय म्हणजे वाचन करतात पूर्ण, म्हणजे एका दिवसाला त्यांचे 2 पारायण पूर्ण होतात. तर मग आता अशा पद्धतीने जर तुम्हाला जसं शक्य होईल तशा पद्धतीने तुम्ही मग वाचन करू शकता. आता बऱ्याच जणांनी 21 दिवसाचं पारायण पण चालू केलं आहे. 21 दिवस म्हणजेच की दररोज एक अध्याय म्हणजे 1 ते 21 अध्याय वाचन केल्यानंतर एक पारायण होतं. मग दत्त जयंतीपर्यंत 21 पारायण त्यांचे पूर्ण होतात. तर मग अशा पद्धतीने पण तुम्ही सेवा करू शकता. मग दुसरी गोष्ट म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाचा जप किती वेळा करायचा आहे. आता तुम्हाला 11 वेळा जप करणं शक्य होत असेल तर तुम्ही सकाळी 11 वेळा आणि संध्याकाळी 11 वेळा करू शकता. ज्या महिला नोकरीसाठी बाहेर जातात किंवा ज्यांना लहान मूलबाळ वगैरे आहे त्यांनी मग एक वेळा मंत्र म्हटला म्हणजेच की एक वेळा जप केला तरी हरकत नाही, सकाळी किंवा संध्याकाळी. पण ज्या पण तुम्ही कोणत्या सेवा करत आहात त्या तुम्ही सकाळी जर वाचन करत असाल किंवा सकाळी जर जप करत असाल तर मग सकाळीच करायचे आहेत सगळ्या सेवा, आणि संध्याकाळी करत असाल तर मग संध्याकाळीच ह्या सेवा करायच्या आहे. पण दुपारी म्हणजेच की 12 ते 1च्या दरम्यान कोणत्याही सेवा करायच्या नाहीत स्वामी महाराजांच्या किंवा श्री गुरुदेव दत्त यांच्या, कारण दुपारी 12 ते 1 ही वेळ श्री गुरुदेव दत्त यांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे मग ह्या काळामध्ये आपल्याला ह्या सेवा करता येणार नाही, कारण आपण ज्या पण काही सेवा करतो त्या सेवांचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मग त्यानंतर हे झालं श्री स्वामी समर्थ नामाचा जप. आणि मग त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तारक मंत्र. तर तारक मंत्र म्हणत असताना मग कशा पद्धतीने म्हणायचं आहे, 1 ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या ग्लासावरती हात ठेवायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे आपल्याला. आणि मग तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणणार आहात त्यावेळेस मग अगरबत्ती लावायची आहे. आणि मग ज्यावेळेस पूर्ण तारक मंत्र म्हणून होईल त्यावेळेस मग जी अगरबत्तीची विभूती पडली आहे त्यातली थोडीशी विभूती त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि ते पाणी मग घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. आणि मग घरात जर एखादी व्यक्ती आजारी वगैरे असेल तर त्या व्यक्तीला ते पाणी प्यायला द्यायचं आहे किंवा घरात मग सगळ्यांनी ते पाणी प्यायचं आहे. तर एखादी व्यक्ती ते पाणी पिण्यास नकार देत असेल तर मग तुम्ही जे पाणी प्यायला घेता, माठ म्हणा किंवा हंडा म्हणा, त्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता. जर तुम्ही ह्या सेवा खास एखाद्या व्यक्तीसाठी किंवा तुमच्या मुला-मुलींचं लग्न जुळत नाही त्यासाठी जर तुम्ही करत असाल तर मग ह्या सगळ्या सेवा म्हणा किंवा तारक मंत्राचं पाणी म्हणा, खास त्या मुलाला किंवा त्या मुलीलाच हे पाणी प्यायला द्यायचं आहे, म्हणजेच की त्या व्यक्तीलाच द्यायचं आहे, इतर कोणालाही न देता. त्यावेळेस तुम्ही घरात ते पाणी थोडंसं शिंपडू शकता. आणि मग ह्या झाल्या 3 सेवा. तर त्यानंतर मग काय करायचं आहे की सकाळ संध्याकाळ आपल्याला स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. जे पण काही तुम्ही पदार्थ म्हणजे घरात बनवाल ते नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मग त्यानंतर स्वामी महाराजांची आरती करायची आहे. आणि मग दत्त जयंतीच्या दिवशी नैवेद्य बनवायचा आहे गोडाधोडाचा. आणि मग एखादी व्यक्ती मग तुम्हाला जेवाय घालायची. आता लहान असो किंवा मोठी असो, कोणीही असो, ते पण शक्य नाही झालं तर तुम्ही मग गाईला तुम्ही नैवेद्य मग देऊ शकता किंवा एखाद्या मंदिरात वगैरे मग तुम्ही केळी वगैरे दान करू शकता. जसं तुम्हाला शक्य होत असेल तशा पद्धतीने मग तुम्ही नैवेद्य स्वामी म्हणजेच की नैवेद्य म्हणा किंवा जेवण म्हणा तुम्ही देऊ शकता. तर ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील मुला-मुलींचे लग्न जुळण्यासाठी जर अडथळे येत असतील तर मग आईने जर ह्या सेवा केल्या तर स्वामी महाराज त्या आईचं नक्की ऐकतात. त्यामुळे मग ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा आवर्जून करा. तर मग ही जी कोणतीही कठीण इच्छा असेल तर स्वामी महाराज आपली इच्छा नक्की पूर्ण करतात. पण तुम्ही जी पण काही सेवा करणार आहात ती फक्त मनोभावे सेवा करा, त्याचं फळ स्वामी महाराज नक्की देतात. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.